जिल्हा पंचायत एलेक्शन आज वोटींग चालिले आसा हा एक राऊंड मारून फेर फट मारून आले बऱ्याचशा बुतांचे उमेदीन लोक भावून वोटींग करतात मजे हिसपानं शिर्डे आणि बोरी हे दोन्ही मतदारसंघा भीत साधारणशे एटी पर्सेंट वोटींग जातले असे दिसतं मला फाटले जिडपी एलेक्शनच्या वेळार वोटींग कमी झाले कारण वेळार कोविड वगैरे आशिल्लो आणि लोक भार सर नाशि आता एकच थोडासा लहानसं प्रॉब्लेम म्हटलं सुटी एकोणीस डिसेंबर आणि वीस डिसेंबर आणि एकवीस डिसेंबर असे तीन दिस सलग सुटी असा तर त्यामुळे काही लोक सामके मोस्केत लोक एखाद्या सुटीच्या निमित्तान बाहेर गेले असले त्यामुळे मतदान एखादी एक दोन टक्के वगैरे मात कमी येऊ शकता नाही फक्त हांसर बाकी गोयभर सुद्धा पण तरी असं साधारणशे म्हणजे प्रमाणे एटी साधारण सॅवन्टी फाय टू एटी वोटींग तेतले आमक सीटी हा जिंकतले कारण ज्या पद्धतीन आमच्या कार्यकर्त्यांनी प्रचार केला असा ज्या आमचे मुख्यमंत्री पार्टीचे अध्यक्ष हा स्वताक आणि दोन्ही कॅन्डिडेट्स आणि जी पायपीट केली असा विशेष करून कॅन्डिडेट्स आणि घर प्रवास केला असा आणि लोकांकडे ता सपोर्ट मेळा भारता असताना प्रचार करत असताना ताजे वेल्यानं आता सुद्धा बुथाची पैत्री सहज म्हणून दिसता आणि सांगन दिसता की हमखास दोन्ही सीट जिंकतले आणि मागीर नॉर्थ गोवा सौथ गोवा दोन्ही जिल्हा पंचायती असतात पहिली पन्नासापैकी कमीत कमी, कमी चाळीस हे बी जे पी मेळटले आणि बी जे पीचे दोन्ही जिल्हा पंचायती अध्यक्ष विचून येतले निवडून येतले तातून दुबाव ना तर गेल्याच्या वर्षा परस या वर्ष मार्जिन असतं नक्कीच नक्कीच ह्या वर्षा मार्जिन असतं